नमस्कार, मी doctor Shekhar Yashwant Suryavanshi, M D S oral and maxillofacial surgeon. मी धुळे येथे मागील दहा वर्षापासून as a oral and maxillofacial surgeon म्हणून मांगल्य डेंटल क्लिनिक येथे प्रॅक्टिस करत आहे आणि मी as a oral and maxillofacial surgeon म्हणून अ, अक्कलदाढीच्या शस्त्रक्रिया, जबड्याचे फ्रॅक्चर्स, तोंडातल्या गाठी, तोंडाचे कॅन्सर व त्यांचे निदान व त्यांचे उपचार, टी एम जे निगडीत आजार या सगळ्या अ, आजारांवर मी उपचार करतो. आज आपण अक्कलदाढीमुळे होणारा त्रास याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. साधारणतः आपल्या तोंडामध्ये चार अक्कलदाढी असतात. उजव्या साईडला वरची व खालची, डाव्या साईडला वरची व खालची अक्कलदाढ, अशा चार अक्कलदाढी असतात. अ, अक्कलदाढी या साधारणतः अठरा ते पंचवीस या वयोगटातील व्यक्तींमध्ये कॉमनली पाहायला मिळतात. आता आपण अक्कलदाढीमुळे होणाऱ्या त्रासाची जी काही कारणं आहेत त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. अ, त्यात सर्वात आधी एक कारण आहे ते म्हणजे जेनेटिक रिझन, म्हणजेच अनुवंशिकता असते. ज्याप्रमाणे अ, ज्या व्यक्तींच्या वडिलांचे दात मोठे असतात व आईच्या जबड्याची साईज छोटी असते त्या व्यक्तींमध्ये अक्कलदाढींचा त्रास हा होऊ शकतो. तसंच अ, दोन नंबरला आहे की पोझिशन. पोझिशन म्हणजे अक्कलदाढींची ठेवण कशी आहे त्याप्रमाणे, जसं की अक्कलदाढी या कधी कधी उभ्या असतात, कधी तिरकस येतात, कधी कधी पूर्ण आडव्या झोपलेल्या असतात. या सगळ्यांमुळे त्या ठिकाणी अन्न अडकून इन्फेक्शन होतं व पेशंटला त्रास होतो. तसंच या पोझिशन नंतर आपण तिसरा कारण आहे की जे की त्या दाताला अक्कलदाढीला कीड लागली की तिथे परत इन्फेक्शन होतं आणि पेशंटला पेन होतो. आता चौथं एक कारण आहे ते म्हणजे ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंटमध्ये आपण शस्त्रक्रिया करतो. म्हणजे ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट म्हणजे जसे की वेडे वाकडे दात सरळ करणे आहे. त्यामध्ये अक्कलदाढी या शेवटी येत असल्यामुळे त्या अ, बाकीच्या दातांची पोझिशन पण वेडीवाकडी करतात. त्या अशा केसेसमध्ये आपल्याला अक्कलदाढीच्या शस्त्रक्रियेची गरज असते. तसेच हाडामध्ये अडकलेल्या अक्कलदाढींमुळे तिथे अ, पाण्याची गाठ म्हणजे सिस्ट तयार होऊ शकते व त्यासाठी आपल्याला अक्कलदाढीची शस्त्रक्रियेची गरज पडते. आता आपण अक्कलदाढीच्या शस्त्रक्रियेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर ही शस्त्रक्रिया मायनर ओरल सर्जिकल प्रोसिजर या गटामध्ये मोडते, म्हणजेच की लहान प्रकारच्या सर्जरीज. आता ही प्रोसिजर आहे, ही ही प्रोसिजर आपण ओपीडी बेसिसवर करतो. तसेच ती आपल्याला लोकल अनेस्थेशियामध्ये करावी लागते. आता आपण अक्कलदाढीच्या शस्त्रक्रिया झाल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर सर्वात आधी आपण अक्कलदाढीच्या शस्त्रक्रियेनंतर आपल्याला थंड व नरम जेवण करावं लागतं तीन चार दिवस. तसेच आपल्याला तोंडातली स्वच्छता ठेवणे, तसंच डॉक्टरांनी जे आपल्याला माउथ वॉश, कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या करणे या सगळ्या ज्या सूचना दिलेल्या असतात त्याप्रमाणे आपण त्या फॉलो करायच्या असतात. त्याचप्रमाणे आपण डॉक्टरांनी दिलेली जी औषधं आहेत ती आपण नियमित घेतली पाहिजे, कारण की अक्कलदाढ काढल्यानंतर पेशंटला थोडाफार अ, वेदना व सूज येते, त्याच्याने त्यांना आराम पडतो. अशा प्रकारे जर आपण अक्कलदाढीच्या शस्त्रक्रियेनंतर जर काळजी घेतली तर आपण आठ ते दहा दिवसानंतर पेशंट पूर्णपणे बरा होऊन अ, त्याचं रुटीन जे आहे ते सुरू करू शकतो. अशा प्रकारे आज आपण अक्कलदाढीची शस्त्रक्रिया याविषयी आपण माहिती जाणून घेतली. तसेच जर आपल्या कोणाला जर अक्कलदाढीविषयी काही शंका असतील, काही प्रश्न असतील, काही त्रास असेल तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. तसेच अ, मांगल्य डेंटल क्लिनिक, जैन कॉलनी, धुळे येथे भेट द्यावी. धन्यवाद.
हॅलो, मी जान्हवी हरणे. मी यू एस एमध्ये मास्टर स्टुडंट आहे, इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग करत आहे. अ, मला विजडम टूथचा प्रॉब्लेम यू एस एमध्ये सप्टेंबरपासून सुरू होत होता, पण तिकडे टूथ रिमूव्हल खूप महाग असल्यामुळे मी विचार केला की इंडियाला गेल्यावर करेल आणि अ, माझ्या मैत्रिणी थ्रू मला शेखर सरांचा कॉन्टॅक्ट मिळाला आणि मी त्यांच्याकडे एक्सरे केला. मग सरांनी सांगितलं की अ, दोन टूथ, वरचा आणि खालचा, दोघांची सर्जरी इम्पॉर्टंट आहे आणि सरांनी एकाच दिवशी दोघं टूथ काढले. मला अ, पाहिजे तेवढा त्रास नाही झाला, सर्जरी एकदम व्यवस्थित झाली. आज मी सुचर रिमूव्ह करायला आलेली आहे. सात दिवस झाले माझ्या सर्जरीला. मला त्रास पण नाही झालाय काहीच आणि सरांनी गोळ्या दिल्या होत्या, पेन किलर्स. आतापर्यंत स्मूथ ऑपरेशन झालेलं आहे. सो माझा एक्सपिरियन्स खूप चांगला होता आणि अजून एक दात माझा मे बी काढावा लागणार आहे आणि मे बी पुढच्या वर्षी याच सरांकडे.